काही सामावलं नाही. वास्तविक तुम्हाला कळायला हवं होतं.
मला कळल्यानं मी आसुरी शक्तीचा असून सुद्धा मी कुणाचा कोण, मी कुणाजवळ जातोय, कुणाला नमस्कार करतोय याचं भान मला आहे आणि ते तुम्हाला नसावं, कारण तुम्ही सर्वजाण सर्व शक्तिमान, जगाचं दैवत तुम्ही, किडी मुंग्याचं मनोगत जाणणारे तुम्ही.
बरोबर.
वास्तविक माझं मनोगत तुम्हाला कळायला पाहिजे होतं.
एक लक्षात ठेवा, देवदेवतेला सर्व ज्ञान आहे. भूत भविष्य वर्तमान जाणण्याची जाण शक्ती देवतांच्या अंगी वास्तव्य करतायत. पण साऱ्याच गोष्टी देवतांनी केव्हा बोलून दाखवायच्या नसतात. समोर असणारी व्यक्ती कोण आहे याचा परिचय विचारल्यानंतर फक्त प्रश्नाचं उत्तर तुम्ही माझे मुलगे ते कसे का?
हो, मी हा असा प्रश्न केला असता तर मी आपल्याला समजू शकतो, कारण परिचय सांगण्याची गरजच नव्हती.
परिचय विचारता असा प्रश्न करण्याची गरजच भासत नाही. हा.
मी नातं जोडल्याच्या नंतर आपल्याला समजलं पाहिजे होते, कारण तुम्ही तुमच्या गतजीवनाकडे पाहायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म.
माझा मुलगा म्हणतो तो झाला कसा, केव्हा झाला, कुठे वाढला, वास्तविक तुम्हाला कळायला.
बरोबर. हम्म. एक लक्षात ठेवा.
पण तुम्हा देवतांना सवयीच आहे, आधी रात्र निर्माण करावी आणि नंतर सूर्यप्रकाश पाडावा.
काय? हम्म.
ही उद्धतच खूण तुमची आहे.
दिवस आणि रात्र जर नसेल हे विश्वच चालणार नाही. कारण हा जगाचा रीतिरिवाज आहे, निसर्गाचा नियम आहे आणि निसर्गाचा नियम कोणी बदलू शकणार नाही.
आणि त्याच नियमानुसार मी आलोय.
हम्म.
तुम्ही जगाचे न्याय करणारी न्यायदेवता, जग तुम्हाला परमेश्वर मानतंय, पण तुम्ही तुमच्या दृष्टीनं मला अंधकार समजता आहात, म्हणून परिचय एवढा द्यावा लागला.
बरोबर. हम्म. का?
पण देवा, मी आपला मुलगा हे आपल्याला कळत नाही.
वाईट वाटून घेऊ नका. आणि विश्वाचा पालक मी आहे. या विश्वाचं प्रतिपालन करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. याच्यावर प्राणी मात्र याचं पालन केल्या कारणानं पालक बाप म्हणून हा सारा विश्व माझ्याकडे पाहतोय. त्यातून तुम्ही असाल नसाल हा संशय मनात निर्माण झाल्या कारणानं मी तुम्हाला परिचय विचारला.
हे देवा, माझ्या पूर्वी ज्या मधुकैटभांना जन्म दिला त्यांना तुम्ही परिचित होता आणि मला जन्म दिला तो तुम्ही मला ओळखत नाही.
काय? हम्म. याला कारणच त्यांना
म्हणजे हे जगाचं दुसरं आश्चर्य आहे असं मला वाटतं.
सुद्धा परिचय करून द्यावा लागला. मधु आणि कैटभ हे आमचेच मुलगे. क्षीरसागरी विराजमान झाला असताना आमच्या कानातून मनापासून ज्यांचा जन्म झाला तो मधु आणि कैटभ. पण अखेर का असेना त्यांचा परिचय करून घेतल्यानंतर, त्यांचे विचार काही जाणून घेतल्यानंतर त्यांचा शेवट या बापाला करावा लागला. म्हणून तुमच्या बाबतीत परिचय करून हा
देवा, वास्तविक ते जर कळत असेल, ते तुम्हाला उमजत असेल, वास्तविक तुम्ही क्षीरसागर म्हणता, हे शांती ब्रह्म असतं.
हा हा
तुम्हाला घाम आलाच कसा?
हा
घाम आलाच कसा?
एक लक्षात ठेवा, धर्मबिंदू येणं हा निसर्गाचा नियम आहे, आहे ना? हा निसर्गाचा नियम आहे. या निसर्गाच्या नियमात थांबा थांबा, मला सांगा, धर्मबिंदू येणं हा निसर्गाचा नियम आहे ना?
अर्थात पण पण तेव्हा निसर्गाच्या बाहेर जाताना
होय ना? मग धर्मबिंदू आला कसा?
निसर्गाचा नियम असा, हा सत्वगुणाचा नियम नाही.
तुम्ही हा प्रश्न विचारू तुम्ही मग
म्हणून विचारलं, तुम्हाला निसर्गाचा धर्म जर कळतो तर त्या निसर्गाच्या धर्मानुसार आपल्या डाव्या बाजूच्या अंगातून घाम आला हे न कळणे इतके अपरंबुद्ध आहात तुम्ही.
हा हा एक लक्षात ठेवा, इथंच तुम्ही संपला, इथंच संपला.
कसे का?
दुसऱ्याला अपराबद्ध म्हणून स्वतःला कुणीतरी शहाणा म्हणणं हा जगाचा इतिहास नव्हे. माझ्या ब्रह्मबिंदूपासून आपला जन्म झाला असं तुम्ही म्हणाला, पण मी परिचय का विचारला?
हा,
माझ्यासाठी नव्हे, माझ्या भक्तांना कळायला हवं, जनमानसात कळायला हवं, वैकुंठीच्या नारायणाचा हा मुलगा कसा आहे हे अखिल विश्वाला कळावं म्हणूनच हा प्रश्न मी उपस्थित केला.
तर आणि मी एवढं बोललो याला कारण माझ्या पुढे निर्माण होणाऱ्या भक्तांना मी माझ्या बापाला काय प्रश्न विचारले हे माझ्याही भक्तांना कळलं पाहिजे म्हणून प्रश्न.
मग मला सांगा, तुम्ही जर साप हा हो का बापाला प्रश्न विचारणं, पण माझ्या बोलण्याचा अर्थ तुमच्या मतितार्थ ध्यानी आलेला नाही. मी सहज का म्हणालो, तुमचं नाव काय, राहण्याचं वसतिस्थान काय, हे जर कामाला कळलं असतं तर त्या नावानं आम्ही संबोधित असतं, पण ते ज्ञात नसल्या कारणानं आम्ही तुम्हाला अहो म्हणतो. कारण समोर असणारी व्यक्ती कुणी असू द्या, त्याचा सन्मान आम्हाला कळतोय आणि मान राखण्यासाठी म्हणून मी तुम्हाला परिचय विचारला.
हे भगवान,
या दोष माझा नव्हे, या दोष तुमच्या गुरुदेवाचा आहे.
हे भगवान, मी पुत्र म्हणून नमस्कार केल्याच्या नंतर वास्तविक तुमचं पूर्व आयुष्य तुम्ही तपासून बघितलं पाहिजे होतं.
हा
माझा परिचय विचारण्यापूर्वी आपल्या गत आयुष्यात काय झालं, गतयुगात काय घडलं याचा विचार करून माझा परिचय विचारायला हवा होता.
हा एक लक्षात ठेवा, माझ्या गतयुगात काय घडलंय, असे अनेक पुत्र निर्माण झाले, अनेकांना आसुरी शक्तीनं थैमाने घातलं, पण त्यांचा विनाश या जन्मदात्या बापानं केलाय. अर्थात मी तुम्हाला परिचय विचारला, याच्या पलीकडे काही विचारलेलं नाही.
आणि त्या परिचयाचं उत्तर मी दिलेलं आहे.
हो हो
तेव्हा मी आपला मुलगा आहे.
हो
आता मी जाणता झालोय, करता सवरता झालोय, म्हणून मी आपणाकडे न्याय हक्कानं मागणं मागण्यासाठी आलोय.
बरोबर. हो जरूर.
कारण ज्या गुरुदेवतेनं मला ज्ञान दिलं, ताकार्जुनाचा संग्राम पण दिला, पण आकांक्षा ही माणसाची, दानवाची आणि देवाची वाढतच असते.
एक लक्षात. हो हा
आणि म्हणून मला त्रैलोक्यावर राज्य करायचंय.
म्हणून हे त्रैलोक्याचं राज्य मला दिलं पाहिजे.
ऐकून आता दिवस त्रैलोक्याचं साम्राज्य सांभाळण्याच्या महत्वाकांक्षेने जर प्रवेश केला, त्रैलोक्याचा अधिपती व्हावं या अपेक्षेनं या क्षणात ब्रह्मापुरीत आपलं आगमन झाले.
हा.
वाईट नाही, चांगले विचार आहे. हे विचार आम्हालाही मान्य आहे, पण अति सर्वत्र वर्जते. अतिक्रमण करणं म्हणजे आत्मनाश करून घेणं. आणि ज्यानं ज्यानं अतिक्रमण केलं तो विश्व रसातळाला गेला. कारण सागरपुत्र जलधर आणि तो जलधर याची इच्छा निर्माण झाली म्हणजे त्रैलोक्याचा अधिपती व्हावा या महत्वाकांक्षेनं देवदेवतावर स्वारी केली, पण अखेर देवदेवतेनं त्यालाही रसातळाला घालविलं.
देव हो, कला आणि कपट याचा अनुभव सांप्रतच्या वाटेवर मला येतोय. तुम्ही जलधराचा वृत्तांत मला सांगितला, पण सर्वांना एकाच मापानं मोजू नका.
हा.
मागं गेला तो जलधर, पण मी मानणारा असा आहे, माझ्या जीवनातील तत्व आहे, मी माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे.
हा.
ते कसं घडवावं, कसं रसातळाला न्यावं, कसं वैकुंठी न्यावं हे मी ठरविणार. याला कारण गते शोको न कर्तव्यम भविष्यमेव चिंते वर्तमानेन काले बुधो लोके प्रवर्तते, तद्वत माझं वर्तन आहे.
आणि त्याप्रमाणे वर्तमान काळात जे घडतंय त्याप्रमाणे आम्ही वागतो. मी भविष्याचा विचार केलेला नाही. आपण सहज म्हणाला त्रैलोक्याचा अधिपती व्हायचंय, मग मला सांगा, तुमचे गुरुदेव म्हणजे दैत्यगुरु शुक्राचार्य यांना सारा सर्वस्व ज्ञान तुम्हाला दिलं.
हा.
तेवढाच नव्हे तर पाताळाच्या ठिकाणी साम्राज्य म्हणून राजकर्ते म्हणून तुम्हाला विराजमान केलं. होय ना? स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ ही तीन स्थान आहेत. स्वर्गात देवदेवता राहतात, मरतभूमीत मरत मानव आणि पाताळ भुवनाच्या ठिकाणी दानवेश्वर. मग स्वतःचं साम्राज्य असताना अतिलोभ काही कामाचा नाही.
हो हो, अतिलोक तर तुम्हीच शिकविला आहे, मग तो आम्ही अंगीकृत का करू नये?
का? कसा काय?
याला कारण आहे, मला जी आशा निर्माण झाली ती का झाली हे सांगेल, पण जगात जसं तुमचं शांती ब्रह्मात वसतिस्थान आहे, तसं माणसाच्या कुठं तुमचं वसतिस्थान आहे?
हा. हृदयाच्या ठिकाणी वास्तव्य करतो.
मग झालं, माझ्या हृदयात तुम्हीच आहात.
नव्हे, ऐकून घे.
मला जी वासना, मला वासना निर्माण झाली ती तुमच्यामुळे झाली आहे.
नाही, काय म्हटलंय एक लक्षात ठेव. परमेश्वर प्रत्येकाच्या अंतराळी वास्तव्य करतोय, पण साक्षात बुद्धीची देवता म्हणजे सरस्वती देवी जिव्हावरी वास्तव्य करतोय. शब्दाचा उपयोग कसा करावा, बुद्धिमत्तेचा उपयोग कसा करावा, हा त्याच्या कर्मानुसार प्रसंग आहे. आणि कर्मानुसार त्याला बुद्धीचा विचार करायला हवा.
पण देवा, कर्म कर्माला सोडित नाही.
हा?
अर्थात ते माझं कर्म मी जाणतोय, तुमचं कर्म तुम्ही भोगिलंय. ज्या जलधराला तुम्ही मारलं त्या एका जलधराच्या पत्नीनं तुम्हाला शाप देऊन भ्रष्ट केलंय.
हम्म. हम्म.
अर्थात त्यावेळी तिच्या हृदयात तुम्ही नव्हता होता, म्हणूनच तिला ती बुद्धी झाली, म्हणून तिच्या हातून ते कर्तव्य घडलं.
हा?
मग त्रैलोक्याचं साम्राज्य मागणं, बापाच्या मिळकतीवर हक्क साधणं चुकलं का काय चुकलं?
हम्म. एक लक्षात ठेवा, अधिकार मागण्याच्या महत्वाकांक्षेनं प्रवेश केला. हे वैभव आमचे अधिकाराचे असं आम्ही म्हणू शकणार नाही, कारण सत्यम शिवम सुंदरम ब्रह्मा विष्णू महेश यांचा जन्म महामायेपोटी झाला. अर्थात आमच्याही पेक्षा या विश्वचराचरात कोणीतरी देवता वास्तव्य करतय आणि साधा साधी दुसरा देव हे आमच्या न्याय कक्षेत बसत नाही.
म्हणजे तुमची युती होणार नाही.
छे छे छे, मी त्यातला नव्हेच.
म्हणजे त्या त्या शक्तीची आणि तुमची युती होणार नाही.
हा?
मग ती युती मला फोडावी लागेल आणि माझ्या सामर्थ्याच्या जोरावर त्या त्रैलोक्याचं साम्राज्य माझ्या हाती घ्यायचंय.
हं? हा? एक लक्षात ठेव, मी अजूनपर्यंत शांत आहे. याला कारण का माहित आहे?
काय?
तू सहज म्हणाला, माझ्या डाव्या बाजूच्या काखेतून धर्मबिंदू बाहेर पडला, त्याच्यापासून तुझा जन्म झाला.
होय.
मी तुला काही विचारणार नाही. जन्म झाला, ज्याला ज्ञान दिलं, बाप कोणी सांगितलं, तो तुझा सर्वश्रेष्ठ गुरु असेल. पण या शांती ब्रह्माच्या ठिकाणी कुठंतरी असे ना का, थोडस असे ना, तुझं माझं नातं आडवं येत आहे, म्हणूनच मी तुला काही प्रश्न विचारत नाही.
देवा, नातं आडवं येतंय याच्याकडे बोट दाखवू नकोस रे.
का?
जे मधुकैटभ निर्माण झाले ते तुमच्या नात्यातलेच होते, तुमचेच पुत्र होते.
बरोबर आहे.
तेव्हा त्यांच्या बाबतीत तुमच्या मनात दया कुठे कधी नाही.
अतिक्रमण, अतिक्रमण ऐकून घे. अतिक्रमण. सागराच्या ठिकाणी माझं वास्तव्य होतं. 1000 वर्ष युद्ध चाललं. ते दोन आणि शांती ब्रह्मात वास्तव्य करणारा वैकुंठीचा नारायण एकटा स्वतः विश्रांती घेऊन युद्ध करू लागले. अखेरच्या क्षणी आम्ही विचार केला आणि सहज त्यांना प्रश्न विचारला, आम्ही तुमच्यावर प्रसन्न आहोत, तुम्हाला जे काय हवं असेल ते मागा. पण आणि गर्विष्ठपणानं स्वतःच्या सामर्थ्यामुळं त्यांना अहंकार झाला होता आणि त्यांच्या मुखाने शब्द बाहेर पडले, आम्ही युद्धात तुला जिंकलंय, तुला हवं असेल तर मागून घे. त्याच वेळी या वैकुंठीच्या नारायणानं त्याला तुझं मरण विचारिलं. मरण विचारता क्षणी आम्ही त्याला सांगितलं, त्याला मरण कोणतं सांगितलं असेल, देवा मला मारायचं असेल, ज्या जागी पाणी नाही इथं मला मार, कारण अतिक्रमण. ज्यानं अति केली त्याच्या जीवनात माती झाली. म्हणूनच माझ्या मांडीवर दोघांना घेतलं आणि सुदर्शन चक्राच्या योगे करून त्यांच्या जीवनाचा शेवट केला.
देवा,
पण तो मेद बाहेर पडला म्हणून या भूमातेला सारा विश्व मेदिनी म्हणून ओळखतंय.
देवा, त्यांनी जे सांगितलं कारण कदाचित गर्वानं गर्वोन्मत्त झालं असतील, पण मी त्यातला नाही.
हा? हा? हा?
त्यांनी वरदान मागितलं, तुम्ही ते दिलं, पण मी आता तरी ठरविलं आणि याच्यापूर्वी ठरविलंय, कपट आणि कारस्थान यांच्याजवळ ओंजळीच पसरायची नाही, मागायचंच नाही काही, म्हणजे वर म्हणून मागायचा नाही.
हा? हा?
तेव्हा मी तुमच्याजवळ वर मागणार नाही. घ्यायचं असेल न्याय हक्कानं हे स्वर्गाचं राज्य, मृत्यू लोकाचं राज्य माझ्या स्वाधीन करा.
एक लक्षात ठेव, आता तू इथं आलायस बघ, सन्मानपूर्वक स्वागत केलं, सन्मान राखला, पण आज तुला स्वतःच्या पराक्रमाचा अहंकार झालाय. एवढा समेत सहजा सहजी हे साम्राज्य मिळवलं असेल तर बापावर वर्चस्व मिळून हे साम्राज्याला वैभव मिळावं या अपेक्षेनं आपलं आगमन झालं असेल तर हे देवी नटनाटक केव्हा नाटक निर्माण करतील आणि केव्हा नाटकाला पूर्ण विराम देतील हे कोणालाही सांगता येणार नाही.
नाही, पण मी माझी समजूत करून घेतली आहे. तुमचं नाटक असेल पण ते अटक करण्याची हिंमत माझी आहे, म्हणून इथपर्यंत आलोय.
अटक करण्याच्या महत्वाकांक्षेनं प्रवेश केला, पण सहजासहजी म्हणाला देवदेवतांना अटक करणार आहे, कोणत्या स्थित्यंतरानं?
अर्थात माझ्या अंगी असणाऱ्या बाहुबलाच्या बळावर
मग तेच म्हणतो, तुला जो झालाय तो पराक्रमाचा अहंकार झालाय आणि पराक्रमाच्या जोरावर आज हे शब्द आपल्या मुखाने बाहेर पडले.
तुझ्या शक्तीनं
म्हणून माझ्या विनंती शब्दात म्हणतोय, ज्यानं तुला अतिक्रमण केला तो रसातळाला गेलाय. म्हणून माझा सुपुत्र म्हणून तुला ते साम्राज्य दिलंय, वैभव दिलंय, ते पाताळ भुवनाचं साम्राज्य आहे. अर्थात पाताळ भुवनात जा आणि अधिराज्य कायम करतो महत्वाकांक्षा तिथं प्रवेश कर.
मी माझं मान्य पाताळ भुवनाचं साम्राज्य मी माझ्या सत्तेच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर माझ्या गुरुकर्मी मिळविलं आहे.
हा? हं? हं?
तेव्हा तुम्ही देणार आहे तुम्ही नाही, पण बाप हे नातं असताना मी सौजन्यानं मागतोय, हे घ्या.
हं?
न इच्छा माझ्या सामर्थ्याची प्रचिती तुम्हाला घ्यावी लागेल.
ऐका, ज्यानं विश्वात विस्कळीत सुरळीत करण्याचा प्रयत्न आतापर्यंत केला आणि विस्कळीत विस्कळीत करण्याचा प्रयत्न तुम्हाला असुर झाले असतील तर नाविलाजानं या वैकुंठीच्या नारायणाला आपल्या शक्तीला घ्यावं लागेल.
मग माझं आव्हान असं आहे, माझं कर्म माझ्याशी झगडतंय, तुम्ही जगाचे पालन करते आहात, ते देव मला कोणत्या तऱ्हेनं मारणार, माझा मृत्यू तुमच्या कोणत्या तऱ्हेनं हातात आहे मला बघायचं आहे.
हा? हं? बरोबर. एवढा समय. देव.
जवाब.